मंडळी, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं जावं या मागणीला माझा पाठिंबा आहे. मी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र दिलं आहे. विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवण्यात यावं आणि राज्यातील सर्व आमदारांचं मत जाणून घेण्यात यावं. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं की नाही त्याबद्दलचं, अशी मागणी करत बार्शीत ठिय्या आंदोलनाला बसलेले बार्शीचे आमदार Rajendra raut यांचं आंदोलन मराठा समाजात फूट पाडतं आहे का? अजून राऊत यांच्यावर आरोप केला जात आहे. Rajendra raut यांचं आंदोलन सरकार पुरस्कृत आहे, ते खरं आहे का? तेच या व्हिडिओमध्ये बघू. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर पहिलं Rajendra raut आणि jrange यांच्यातील वादाची पार्श्वभूमी समजून घेऊ. manoj jrange Patil यांच्याबरोबर बोलणी करून सरकार आणि jrange यांच्यात मध्यस्थी करण्याची जबाबदारी आमदार Rajendra raut यांनी स्वतःहून घेतली होती, असं राऊत यांचं म्हणणं आहे. तसं राऊत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं देखील आहे. परंतु राऊत यांच्या मध्यस्थीने सरकार आणि जरांगे पाटील यांच्यात समेट झाला नाही. जरांगे यांनी माजलगावच्या सभेत Rajendra raut यांच्यावर टीका केली. तेव्हापासून राऊत आणि जरांगे यांच्यातील वादाला तोंड फुटलं. त्यानंतर राऊत यांनी जरांगे पाटलांबद्दल दोन गौप्यस्फोट केले. ते असे होते, जरांगे म्हणाले, मी फुकलो असतो तरी उदयनराजे पडले असते. आणि जरांगे यांच्या आंदोलनाचं सोशल मीडिया रोहित पवार चालवतात. त्यानंतर जरांगे समर्थक Rajendra raut यांच्या बाबतीत आक्रमक झाले. राऊत यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन देखील करण्यात आलं. जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी ते आंदोलन बीडमध्ये केलं होतं. आता Rajendra raut यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना विशेष अधिवेशन बोलवण्यात यावं व सर्वच आमदारांचं याविषयी मत जाणून घेण्यात यावं अशी मागणी करून ठिय्या आंदोलन बार्शीत सुरू केलं आहे. तर मंडळी, नक्कीच राऊत यांच्या आंदोलनामुळे मराठा समाजात फूट पडली आहे असं चित्र आत्ता तरी दिसत आहे. कारण राऊत बार्शीत महायुतीचे उमेदवार आहेत आणि विरोधात असणार आहेत महाविकास आघाडीचे दिलीप सोपल. लोकसभेप्रमाणे जरांगे फॅक्टर बार्शीत चालला तर त्याचा थेट फटका महायुतीच्या उमेदवारांना बसणार आहे. त्यामुळे राऊत यांच्या आंदोलनामुळे फक्त बार्शीच नाही तर बार्शीला लागून असलेले विधानसभा मतदारसंघ भूमपरंडा, धाराशिव कळंब, वैराग मोहोळ, तुळजापूर या मतदारसंघातील मराठा समाजात फूट पाडता यावी आणि जरांगे फॅक्टरची धार बोथट करता यावी याकरता सरकारने राऊत यांचं आंदोलन पुरस्कृत केलं आहे अशी चर्चा आहे. तर याबद्दल तुम्हाला मंडळी काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.